जय शिवराय मित्रांनो, काळाच्या वाळूत गडप झालेल्या इतिहासाच्या पानातून आज आपण एक वेदनादायक पण अभिमानाची गोष्ट ऐकायला आलो आहोत. हा आहे संग्रामदुर्ग म्हणजेच चाकणचा किल्ला. आज इथे फक्त दगड उरलेत, भिंती भग्न झाल्या आहेत, पण या दगडामध्ये अजूनही मराठ्यांचा श्वास आहे, शौर्याचा आवाज आहे आणि बलिदानाची आठवण आहे. इथे कधी काळी उभा होता एक भव्य राजवाडा, जिथे रणनीती आखल्या गेल्या, जिथे स्वराज्याची स्वप्न पाहिली गेली आणि जिथे मूठभर मावळ्यांनी अवाढव्य मोगल सत्तेला धरकावून सोडलं. आज त्या राजवाड्याचे फक्त अवशेष दिसतात, पण हे अवशेष शांत नाहीत, ते काहीतरी सांगू पाहतात. या भिंतीने पाहिला आहे रक्त सांडताना, या दगडाने ऐकलाय तलवारीचा आवाज आणि या जमिनीने अनुभवलाय स्वराज्यासाठी दिलेला प्रत्येक श्वास. आज आपण या राजवाड्याचे फक्त अवशेष पाहतो, पण उद्या जर हेही नष्ट झाले तर आपल्या पुढच्या पिढींना स्वराज्याची ही गाथा कोण सांगणार? हा किल्ला फक्त इतिहास नाही, हा आपल्या अस्मितेचा पाया आहे. या संग्रामदुर्गाच्या राजवाड्याच्या अवशेषामागची पूर्ण कथा, इथल्या लढाया आणि न विसरता येणारे बलिदान, हे सगळं पाहूया पार्ट टू मध्ये, कारण ही गोष्ट खूप मोठी आहे आणि तिला दोन मिनिटात कधीच मांडता येणार नाही. जर तुम्हाला तुटलेल्या भिंतीपेक्षा त्यामागचा इतिहास महत्त्वाचा वाटत असेल तर पार्ट टू नक्की पहा आणि हा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.